चापोली धरणावर तैनात असलेल्या कर्मचाऱ्यांचे राहणीमान वाईट असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय जीर्ण सुविधांचा पूर्ण अभाव यासह कामगार आणि त्यांच्या कुटुंबांना निकृष्ट राहणीमानाचे वातावरण सहन करावे लागते लोक सरकारी नोकरी सोदतात कारण काम करू करण्यात देव आता तरी देवा तू मला पावशील का सरकारी नोकरी सोडून दुसरी देशी म्हणून आज आम्ही चापोली डेमाकडे आयिल्ले आणि हांगा चापोली डेमातो जो स्टाफ आसा तो हांगा रावता हो हांगा ऑफिसू आसा पण हांगची परिस्थिती पळयल्यार गोरवाचे गोटे बरे पण गोट्याच्या परिस्थिती बिकट आसा सगळे भितर गळां पत्री फुटल्यात जेवपाची परिस्थिती ना जाल्यार अजिबात ना पण हे जे झाल्यात ते तांधिकाऱ्यांना खबर लागून सायडीच्यान एक सुसज्ज असे ऑफिस बांधिले पण अजून म्हणल्यार ताका उद्घाटन करपाक मूर्त मेळना आमगेल्या हिंदू धर्मानुसार सोयरीक जी की लग्न ठरता आणि लग्न ठरतरी मूर्त म्हूण काडटात की बरो मूर्त जर काण बरे मूर्ता लग्न झाले जाल्यार व्हंकलान न्हवऱ्यालें मुखार बरें जातं त्याच धर्तीचेर हांगा ऑफिस बांधिल्ले असा पण म्हूर्त मेळना काय कितें म्हण आनी आणि लागून ओल्ड जे ऑफिस असा तातून हे ऑफिस सांभाळी आसात ते रावतात आणि थंची परिस्थिती बिकट पहिली जाल्यार सरकारी नोकरी नाका रे बाबा अशी परिस्थिती आसा ताका लागून गावचे लोक आणि काही लोक मागतात की जातील बेगीन जे ऑफिस सायडीच्यान न्यू बांदलां त्या नीव ऑफिसान तांकां थंय व्हरचें किंवा हे तरी रिपेर करचे कारण हांगची परिस्थिती पळत आणि हांगा भायर उदक सांचिल्ले आसा सगळे सा, चिखलाचें सा, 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 साम्राज्य जाल्यार डेंगू मलेरिया सारको भयानक रोग जावपाकूय शकता ताका लागून सरकार आणि कन्सर्न अथॉरिटी आहा ताणें हंगा यो जात बेगीन पळोवचें आनीक हांगा तांकां जी न्यू सुश बिल्डींग असा तातून तांकां जातील बेगीन राव दिवचे असे लोकांनी डिमांड केल्लो आसा इन गोवा खाती विश्राम प्राऊू गावकर काणकोण